नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आता आपण इयत्ता दहावी भाग एक यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरण हे बघत आहोत. तर त्यातला आज आपण सरावसंच एक पॉईंट दोन बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूयात. तर त्यातला पहिला प्रश्न बघा काय आहे, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. आता ती सारणी पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्यांनी दोन समीकरणं दिली आहेत बघा. एक आहे समीकरण एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि दुसरं आहे समीकरण एक्स वजा वाय बरोबर चार. तर त्यांनी काय केलेले आहे आपल्याला हे सारणी दिलेली आहे आणि त्यामध्ये रिकाम्या चौकटी दिलेल्या आहेत, त्या आपल्याला भरायच्या आहेत. पुस्तकामध्ये हे उदाहरण तसं दिलेलं आहे. तर त्यामध्ये बघा त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे की एक्स, आता पहिलं उदाहरण जे आहे एक्स अधिक वाय बरोबर तीन, यामध्ये त्यांनी आपल्याला एक्सची किंमत दिलेली आहे आणि ह्या चौकटीमध्ये आपल्याला वायची किंमत लिहायची आहे. तर आता ते उदाहरण कसं सोडवायचं बघा. एक्स अधिक वाय बरोबर तीन म्हणजे तीन अधिक वाय बरोबर तीन, वाय बरोबर तीन वजा तीन म्हणजे वाय बरोबर शून्य. वायची किंमत किती मिळाली आपल्याला शून्य, म्हणून एक्स वाय किती आहेत शून्य आहेत. आता इथे त्यांनी वाय बरोबर आपल्याला किती दिले पाच दिले आणि एक्स अधिक वा पाच बरोबर तीन म्हणून एक्स बरोबर तीन वजा पाच आणि एक्स बरोबर वजा दोन म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली वजा दोन, म्हणजे यांची क्रमिक जोडी किती वजा दोन पाच. आता त्यांनी हे तिसरं बघा वायची किंमत तीन दिलेली आहे म्हणजे एक्स अधिक तीन बरोबर तीन, एक्स बरोबर तीन वजा तीन म्हणून एक्स बरोबर शून्य, म्हणजे ही एक्सची किंमत आपल्याला किती मिळाली शून्य, म्हणजे ही क्रमिक जोडी किती आहे शून्य तीन. त्याचप्रमाणे हे दुसरं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणजे आता त्यांनी आपल्याला वायची किंमत किती दिली आहे शून्य, म्हणून एक्स वजा शून्य बरोबर चार म्हणून एक्स बरोबर चार, म्हणजे म्हणजे ही क्रमिक जोडी काय आहे ही क्रमिक जोडी आहे चार शून्य. इथे त्यांनी एक्सची किंमत दिली आहे वजा एक, म्हणजे बघा एक्स वजा वाय बरोबर चार वजा एक वजा वाय बरोबर चार म्हणून वजा वाय बरोबर चार अधिक एक म्हणून वजा वाय बरोबर पाच आणि वाय बरोबर वजा पाच, म्हणजे आपल्याला वायची किंमत किती मिळाली वजा पाच आणि क्रमिक जोडी किती आहे वजा एक वजा पाच. आणि ही त्यांनी आपल्याला पुस्तकातच किमती दिलेल्या आहेत, हे आपल्याला काही सोडवायची गरज नाही, पण ते कसं सोडवले ते मी इथं दिलेलं आहे, त्याप्रमाणे हे सोडवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सारणी पूर्ण केलेली आहे. हे झालं पहिलं उदाहरण. आता आपण दुसरा प्रश्न बघू. त्या दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा त्यांनी आपल्याला सहा उपप्रश्न दिलेले आहेत. दुसऱ्या प्रश्नाचे सहा उपप्रश्न. तर ते दुसरा प्रश्न काय आहे, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा.
आलेखाने सोडवा म्हणजे त्यांच्या आधी आपल्याला क्रमित जोड्या काढून घ्यायच्या आणि त्या क्रमित जोड्या आपल्याला आलेख कागदावरती बिंदू स्थापन करून त्या बिंदूचे निर्देशक लिहून त्यातनं जी एक सामायिक रेषा जाईल ती रेषा काढून आणि नंतर त्या रेषा एकमेकीला जिथे छेदतात त्यांचे बिंदू शोधून म्हणजे त्यांची ती उकल शोधून आपल्याला अशा पद्धतीने हे उदाहरण पूर्ण सोडवायचं आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक दोन मधलं उपप्रश्न एक, एक्स अधिक वाय बरोबर सहा आणि एक्स वजा वाय बरोबर चार. आता दिलेल्या समीकरणांचे आलेख काढण्यासाठी क्रमित जोड्या मिळवू. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर सहा म्हणून एक्स बरोबर चार म्हणून ए चार अधिक वाय बरोबर सहा, वाय बरोबर सहा वजा चार, वाय बरोबर दोन. एक्स बरोबर एक म्हणून एक अधिक वाय बरोबर सहा म्हणून वाय बरोबर सहा वजा एक म्हणून वाय बरोबर पाच आणि एक्स बरोबर तीन म्हणून तीन अधिक वाय बरोबर सहा आणि वाय बरोबर सहा वजा तीन म्हणून वाय बरोबर तीन. आता दुसरं समीकरण एक्स वजा वाय बरोबर चार म्हणून वाय बरोबर वजा एक म्हणून एक्स वजा कंसात वजा एक बरोबर चार म्हणून एक्स अधिक एक बरोबर चार म्हणून एक्स बरोबर चार वजा एक, एक्स बरोबर तीन. वाय बरोबर शून्य घेतलं आहे आता आणि मग एक्स वजा शून्य बरोबर चार म्हणून एक्स बरोबर चार, वाय बरोबर वजा दोन म्हणून एक्स वजा कंसात वजा दोन बरोबर चार म्हणून एक्स अधिक दोन बरोबर चार, एक्स बरोबर चार वजा दोन, एक्स बरोबर दोन. अशा पद्धतीने आपल्याला ह्यांच्या क्रमित जोड्या मिळालेल्या आहेत. आता त्या आपल्याला आलेख कागदावरती दाखवायच्या आहेत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ता जे आपण पहिलं गणित बघितलं त्याच्या ज्या क्रमित जोड्या आपण मिळवल्या तर त्या क्रमित जोड्या आता ह्या आलेख कागदावरती आपल्याला स्थापन करून ते आलेख आणि एक रेषे बिंदू ते दाखवायचे. तर आता मी काय केले की मी आधीच हे आलेख पेपर तयार करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला गणित सोडवायला सोप म्हणजे भरभर होईल आपलं आणि तुम्हालाही ते समजायला सोपं जाईल म्हणून हे कलर पे पेन वापरून ते सोडवलेले आहेत. तर बघा आता हा आलेख पेपर आहे, यावरती एक्स अक्ष आणि हा वाय अक्ष हा घेतलेला आहे. तर प्रमाण काय घेतले, दोन्ही अक्षांवरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक घेतलेला आहे. आता पहिलं जे समीकरण आहे ते काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर सहा. मग आता एक्स अधिक वाय बरोबर सहाच्या आपल्याला ते तीन क्रमित जोड्या मिळालेल्या आहेत. त्यातली पहिली क्रमित जोडी आहे चार दोन. चार दोन म्हणजे काय, तर एक्स अक्षावरती चार आणि वाय अक्षावरती दोन, म्हणून हे बघा हा चार आणि वाय अक्षावरचा दोन असे मिळून हा इथे एक बिंदू मिळालाय आणि त्याची ही क्रमित जोडी इथे लिहिली आहे मी. आता दुसरा जो हे क्रमित जोडी आहे ती आहे एक पाच. आता एक पाच म्हणजे काय, तर वाय अक्ष एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती पाच, तर हा बिंदू इथे मिळाला, त्याची ही क्रमित जोडी. आता तिसरी क्रमित जोडी आहे तीन तीन, म्हणजे एक्स अक्षावरती तीन, वाय अक्षावरती तीन, म्हणून हा बिंदू इथे मिळाला, त्याची ही क्रमित जोडी इथे लिहिली. आता हे बघा, हे जे तीन आपल्याला तीन बिंदू एक रेषीय मिळालेले आहेत ना, ते ह्या रेषेने आपण जोडून घ्यायचे आणि जोडल्यानंतर हे कुठल्या समीकरणाचे बिंदू आहेत किंवा कुठल्या समीकरणाच्या क्रमित जोड्या आहेत हे कळण्यासाठी तिथे हे समीकरणसुद्धा त्या रेषेच्या तिथे लगेच लिहून घ्यायचं. तर हे समीकरण कुठलं आहे? एक्स अधिक वाय बरोबर सहा. आता हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता आपण दुसरं समीकरण बघूयात. आता हे बघा, समीकरण दुसरं काय आहे? एक्स वजा वाय बरोबर चार. मग त्याची पहिली जी जोडी आहे ती काय आहे? तीन वजा एक. आता तीन म्हणजे कुठला? हा एक्स अक्षावरचा तीन आणि वजा एक म्हणजे हा वाय अक्षावरचा हा खालच्या बाजूचा वजा एक. तर ही क्रमित जोडी आपल्याला इथे मिळते बघा तीन एक. मग दुसरी जी क्रमित जोडी आहे ती चार शून्य आहे. मग हा चार इथे मिळतो एक्स अक्षावरचा आणि शून्य हा वाय अक्षावरचा. मग ती इथे लिहायची ही क्रमित जोडी आणि हा बिंदू इथे घ्यायचा. आणि दुसरा तिसरा जो आहे तो अधिक दोन आणि वजा दोन असे आपल्याला दोन बिंदू मिळाले. तर अधिक दोन म्हणजे कुठला? एक्स अक्षावरचा आणि वाय अक्षावरचा कुठला येतो? वजा दोन. म्हणजे हा बिंदू इथे येतो, ही क्रमित जोडी इथे येते. आता हे जे आपल्याला तीन एक रेषीय बिंदू मिळालेले आहेत एक दोन तीन, हे काय करायचे? ह्या रेषेने असे जोडून घ्यायचे आणि कुठल्या समीकरणाचे आहेत ते पण समीकरण इथे लिहून घ्यायचं. आणि मग ह्या ज्या दोन रेषा आहेत समीकरणांच्या त्या कुठे एकमेकीला छेदतात? तर त्या छेदतात ह्या पाच आणि एक या बिंदूमध्ये. पाच म्हणजे कुठला? हा एक्स अक्षावरचा आणि वाय अक्षावरचा एक बिंदू. म्हणजे हे बघा इथे ह्या दोन रेषा एकमेकीला छेदतात. मग या समीकरणाची उकल किती येते? पाच एक. हे बघा, समीकरणाची उकल पाच एक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक प पहिला आणि दुसऱ्या प्रश्नातील पहिला उपप्रश्न बघितलेला आहे. तर या प्रकारे आपण सराव संच एक पॉईंट दोनला सुरुवात केली आहे. तर यातील जी उरलेली उदाहरणं आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.